नमस्कार दादा, आपलं नाव काय?
सूरज थोरात.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज महाराज आपला.
कोणत्या गावचा आहे?
हा, अंधारवाडीकरांचा महाराज.
आज कुणासोबत नियोजन केले?
किरण अप्पा कालगाव.
त्या कोणत्या बैलासोबत आहे?
काय माहिती, त्यांचा मुंबईचा नवीन बैल आहे.
मुंबईचा आहे का?
खरेदी नवीन.
चालते, शुभेच्छा मग तुम्हाला आजच्या मैदानात.
पळलेत का?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे. काय अपेक्षा ठेवली?
राहील गाडी.
राहील, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
खडशिवापूर यांचा नऊशे सोळा वजीर पण मैदानात दाखल झालाय बघा. नऊशे सोळा वजीर.
त्याच्याबरोबर जास्त वेळ पळाला.
आज बाब्या पण आलाय बघा मैदानात. आज कोणासोबत नियोजन आहे काय?
सर्जा.
कुठला?
निंबाळकर सरांचा सर्जा. मित्रांनो,
निंबाळकर सरांच्या
त्यांचा
पंचम हिंदकेसरी
सर्जा.
गाडी चांगली पळते.
स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा
हो, एक नंबर पळते गाडी.
या आधी किती गुलाल झाले त्या गाडीचा?
आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही जोडी आज आपल्याला या
सात आठ गुलाल झाले ते.
ए- एक का?
मैदानामध्ये परत एकदा पळताना दिसणार आहे.
हो, एक.
शुभेच्छा मग तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, राजाराम बालगुडे.
आज गजाला घेऊन आलाय.
हो, गजा फोर बाय फोर.
आज कोणासोबत नियोजन केले काय?
नियोजन चांगलंच आहे, कळेल लवकरच.
चांगलंच आहे. आज चालूला गुलालात आहे.
बोलला ते आत्ताच एक नंबर.
पेडगावचं मोठं मै आदतचं सगळ्यात मोठं मैदान.
हो.
शुभेच्छा तुम्हाला मग आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
एकोणचाळीस एकोणचाळीस बादल आलाय बघा आणि आज बुलेट सोबत पळणार आहे.
बुलेट बरोबर आहे का? ह्याच्या अगोदर बादल आणि बुलेट पळलेत का एकत्र? काय निकाल राहिलेले त्यावेळेस?
बादल आज बुलेट सोबत पळणार.
बर, मग आज काय अपेक्षा ठेवली?
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नाव प्रमोद मदने.
आज कोणाला घेऊन आलाय?
सिंगम.
सिंगम. अं, कोणत्या गावचं सिंगम काय?
खातगुण.
खातगुणचा. अं, आज कोणासोबत नियोजन केले काय?
हे योगेश पाटीलने केले.
त्यांनी केले का? शुभेच्छा मग तुम्हाला आजच्या मैदानात.
Thank you.
वादळ आज मैदानात दाखल झाला बघा आजच्या मैदानात.
बर बर चालेल दादा, मैदानासाठी.
आणि आज शेटनं नियोजन केले त्यांच्या, त्यामुळे माहीत नाही. सोनाई गार्डन यांचा चंद्र आज मैदानात दाखल झालाय बघा. बावीस तेवीस.
मित्रांनो, सोनाई गार्डन यांचा चंदर आज अ, इथल्या मैदानावर, गुरसाळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, अं, ज्ञानदेव किसन पाटील.
आ, आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज सुंदर आणि सोन्या आणला.
सुंदर आणि तो सोन्या.
हा.
ही जोडी पोहते काय आज मैदानात?
हा, आज ही जोडी पळणार.
कोणत्या गावचे आहेत काय?
ही अं, पंढरपूरची उमरी गाव.
लांबून आलाय आज हा?
हा.
हा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
सचिन गोडसे काटकरवाडी.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
आज पाखरे घेऊन आले.
अ, कोणत्या गावचा आहे?
बैल काटकरवाडीत पुसेगाव.
होय, आज कोणासोबत नियोजन केले?
आज आकाश टेलर बोल.
त्यांच्या बैलासोबत आहे.
हम्म, त्यांच्या बैलाबरोबर.
चाल चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
फायर नाव आहे त्या बैलाचं.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
स्वप्नील जाधव.
अ, आज कोणाला घेऊन आलाय?
लक्षा.
लक्षा. कुठल्या गावचा आहे लक्षा?
पुसेगावचा.
पुसेगावचा. आज कोणासोबत नियोजन केले?
आज नाशिकवाल्यांचा पाखरे आहे.
नाशिकचा का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
मयूर सनस पंधरा.
अ, आज कोणाला घेऊन आलाय काय?
पोपटराव.
कुठला?
पंधरे.
अ, आज कोणासोबत नियोजन केलं?
सूर्या.
सूर्यासोबत. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
कधी पळलाय का एकत्र
नाही पळा पहिल्यांदा.
जपान पण मैदानात दाखल झाल्या बघा आजच्या.
ही पहिलीच वेळ. काय अपेक्षा पहिली?
काय ना, चांगली गाडी पळावी एवढी.
खोंड खोंडशिरसचा जपान.
बर, जपानच्या अगोदर हे काय काय निकाल राहिले?
दोन तीन मैदान राहिला.
राहिले ना? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
नमस्कार दादा, आपलं नाव काय?
चांगदेव आंबुरे.
अं, आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
शंकर आणि सरजा.
ह्याचं नाव काय?
शंकर.
आणि त्याचं?
तो सरजा.
ही जोडी पण आहे का?
हा, घरचा सरजा.
क फाट्या बघितल्या का?
फाटे आलो बघून, एक नंबर फाटे.
चांगलं आहे का?
हा, चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
वडकीचा बाईजा पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या बाईच्या. आज हरण्या पण मैदानात दाखल झाल्या बघा सातशे बावीस आणि आज शिरसोडीच्या रायफल सोबत आहे.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज रायफलला घेऊन आलोय.
आज कोणासोबत नियोजन आहे काय?
द्वारले हरण्या.
मोठं नियोजन आहे.
असं काय.
चांगली गाडी पळ पहिलंच असेल मला वाटते.
पहिलंच आहे, पहिलं.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
नमस्कार. पहिलवान आणि बादल.
बादल आणि पैलवाना.
हो.
आज क- बादल कोणासोबत आहे?
बादल आहे ती गाडी घाला सर.
गालासा गाडी पळते. किती तीन मैदान बोलायला असेल मला.
गाडी हो, तीन मैदान सलग.
आणि आज चौथं मैदान.
हो, चौथं मैदान.
आ, पैलवान आज लय दिवसानं माहिती.
पहिलवान आज आणलाय वासराबर एका त्या म्हातारा ड्रायव्हरचं वासर आहे, त्यांच्यावर आणलाय.
आता नीट झाला का पायाचं?
झालाय झालाय.
पहिलंच मैदान असेल नाही?
पहिलंच मैदान.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
हा, धन्यवाद.
बकासुर आजच्या मैदानावर दाखल झालाय बघा. धुवायचं चाललंय बाक्याला. अं, दिसेल आपल्याला मैदानात.